आज आपले पंतप्रधान ज्यावेळेस परदेशामध्ये जातात, तुम्ही आम्ही कुणी नसतो, परदेशात भारतीय काही असतात आणि परदेशी लोक असतात, तरी देखील प्रत्येक देशामध्ये इतक्या मोठ्या संख्येने मोदी साहेबांचं स्वागत केलं जातं आणि त्यामध्ये मोदी साहेबांना प्रतिसाद लोक देतात. का देतात? काहीतरी विश्वास आहे म्हणून देतात. हे काही येड्यागबाळाचं काम नाही. ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं. तुम्हाला अमरावतीकरांना माहिती नाही, परंतु युक्रेनमध्ये आपले बरेचसे मेडिकलचे विद्यार्थी तिथे शिक्षण घेत होते. अचानक युद्ध पेटलं. आपल्या मुलांना आणायचं कसं? पालक आम्हाला फोन करायचे महाराष्ट्रातले, इतर राज्यातले लोक परराष्ट्र मंत्रालयाला फोन करायचे. ते सगळं मोदी साहेबांनी बघितलं. मोदी साहेबांनी डायरेक्ट पुतीनला फोन केला आणि सांगितलं, माझ्या मुलांना मुलींना मला भारतात घेऊन यायचंय, त्या काळाकरता युद्ध थांबलं पाहिजे. मित्रांनो, त्यावेळेस आपली विमानं जायची, आपल्या मुला मुलींना टेक ऑफ घ्यायचा, घेऊन यायची, त्यावेळेस युद्ध थांबलेलं असायचं. एवढी ताकद कुणामध्ये? त्याच्या आधी कधी घडलं? पाकिस्तानसारखं राष्ट्र सातत्याने वाकड्या नजरेने बघायचं, सातत्याने कुरघोड्या करायचं, परंतु जो पुलवामाच्या निमित्तानं दणका दिला, परत त्या पाकिस्तानचं पेकाटच मोडून टाकलं.